नमस्कार, कसे तुम्ही सगळे? आम्ही पण सगळे व्यवस्थित आहोत. काल जरा खूप फिरणं झाल्यामुळं थकल्यासारखं झालं होतं, म्हणून बसले होते निवांत आपलं पूजापाठ करून. तर आपण ज्या बाळांची मदत करतोय तर खरंच ते खूप गरज होती त्यांना, ते गर बाळांना उपचाराची, आणि तो उपचार त्यांना झालेला नव्हता. आणि आपल्या माध्यमातून आपण एक थोडीशी हेल्प केलेली आहे त्यांना, खूप काही नाही, पण आपण त्यांना म्हणू शकत नाही की तुम्हाला तीन लेकरं आहेत, चार लेकरं आहेत, पाच लेकरं आहेत. आपल्याला कोणीही अधिकार दिलेला नाही आहे कुणाच्या बाळांबद्दल बोलण्याचा. आपल्याला होत असेल तर मदत करायची, नाही तर तो विषय तिकडं सोडून द्यायचा. आणि मी खरंच ती मदत मी केलेली आहे आणि मला त्यांची खरी वस्तुस्थिती, परिस्थिती माहिती आहे. आणि आज ती त्यांनी तिसऱ्या बाळाची जी रिक्स घेतलेली आहे, त्यांना वाटलं की आता दुसरं तिसरं बाळ आमचं चांगलं जन्माला येईल, आम्हालाही आई पप्पा म्हटलं पाहिजे, आमच्याही घरात आम्हालाही खेळताना बाळ दिसलं पाहिजे. आपण कुणाच्या लेकरांना खाऊ पिऊ नाही घालत, ते त्यांचा प्रश्न आहे, ते त्यांनी सांभाळतात, जन्माला घालतात, काय करतात. मी एक तुम्हाला एक दाखवलेलं आहे की असे लेकरं जन्माला आलेत म्हणून. त्यांनी कधीही कुणापाशी काही मागितलेलं नाही आहे, काही नाही आहे. तर आपण ते बोलायचं पण नसतं. आपल्याला होत असेल तर मदत करायची, नाही तर करायची नाही आहे. पण मी पूर्ण मदत करणार आहे, ती बाळं घरी आणून व्यवस्थित सोडणार आहे. त्यांचं छोटं बाळ चालेल म्हणून सांगितलेलं आहे. मोठ्या बाळाचं थोडंसं वीक आहे, त्याला औषध गोळ्या लवकर भेटल्या असत्या, मेंदूला ऑक्सिजन भेटलेलं नाही आहे. बघा, हे सगळ्या गोष्टी डॉक्टरांनी सांगितल्या तिथं की ह्या लेकरांना वेळेवर सगळं मिळालं असतं तर हेही नीट झाले असते. परिस्थिती वाईट असती, माणसाला माहिती नसतं हॉट हॉस्पिटलचं गोष्टी. आपण थोडंसं मार्गदर्शन केलं म्हणजे काय झालं. आणि समाजासमोर एखादी गोष्ट आणली म्हणजे समाजाने त्याला वेगळ्या वळणावर घेऊन बघायचं नसतं. आपल्याला जर होत असेल तर आपण करायचं, नाहीतर आपण करायचं नाही आहे. पण मी करणार, मी त्यांना घरी आणून सोडणार, त्यांची पूर्ण ट्रीटमेंट करणार, त्याच्या आईची ट्रीटमेंट करणार, मगच मी थांबणार. चला आता तुमच्या आजी लोकांना भेटूया. सकाळी सकाळी खूप असं सगळं दमल्यासारखं वाटतंय. काय हो कुंभार मॅडम?
आता नाश्ता झाला, गोळ्या न्यायला आल्या सुशा मावशीच्या.
कुणाच्या? न्या न्या.
व्यवस्थित गोळ्या दिल्या म्हणजे टायमाला बरं असतं,
हा ना,
त्रास होत नाही.
त्रास होत नाही. आता बरी आहे का सुशीला मावशी?
आता बरी व्यवस्थित आहे.
सगळे व्यवस्थित आहेत?
हा व्यवस्थित.
आंघोळ्या वगैरे केलो का?
हा सगळ्यांनी आंघोळ्या केल्या, सगळ्यांना आंघोळ्या घातल्या.
हा का?
हा
सगळ्याला कुणा कुणाला आंघोळ्या घातल्या?
चकुली, आम्मा, बामाजी बाहेर आंघोळ्या केल्या ना, घातल्या आंघोळ्या सगळ्यांना.
हा हा का?
पटापटा करतात मग आंघोळ्या. आपण काय केलं मग करतील आंघोळ्या, तसं नाही करते. सगळ्यांना घातल्या आंघोळ्या.
लक्षात राहतात का गोळ्या तुझ्या?
हा माया राहतात लक्ष.
राहत्यात.
हा टायमालाच गोळ्या देते ना. दुपारची बी टायमाला, सकाळ सकाळची बी टायमाला देते गोळी.
बाकीच्या गोळ्या वैशाली देते, पण सुशीला मावशीच्या गोळ्या आहे ना कुंभारच नेते टायमाच्या टायमाला.
हा
तीन टाइम गोळ्या येऊन ती घेऊन जाते आणि देते. डोकं विचार, तेल लाव, तेल घेऊन जा.
हा लावते.
तेल नसेल तर तेल आहे का?
हा तेल आहे बाटल्या. त्यांना म्हणते तुमच्या बाटल्या संप, सेपरेट बाटल्या त्यांचं तेल संपत. माझी मी जपून वापरते तरी म्हणते मला तेलच द्या. तेल दिलं तरी नाही म्हणतात. मग काय करू मी सांगा बरं त्यांना.
हा नाही द्यायचं तरी पण थोडं द्यायचं. काय होतं द्यायचं, उन्हाळा दिवस आहे, डोक्याला मस्तकाला लावते जरा, द्यायचं काय होते त्याला, द्यायचं द्यायचं द्यायचं.
मग देते तरी तरी देते मी. हा हा मग देते मी काय करू.
इथून येऊन खाली वैशालीकडून मागून न्यायचं.
हा हा येऊ का आता?
जा या.
Thank you, bye bye. पुढं व्यवस्थित गोळ्या देते आता.
हा व्यवस्थित, thank. बरं बरं. बघा किती भारी बोलायला ही. आता मंगलमावशी पण होती बाहेर म्हणून बोलून घेतलं. हे जे कॅरेट आहेत ना, हेच ना ग मग कुंभार, हेच ना, ह्याला काय म्हणतात?
हा कॅरम.
कॅरम. हा
ते तिने इथं ढीग लावलं ना, त्याच्यामुळे तिला म्हटलं झाडांना लगेच लावून टाकायचं.
हा
इथं अडचण ठेवायची नाही, आपल्याला यायला जायला रस्ता लागतो ना.
हा भाजीपाला आता ह्याच्यात. आता आज आज भाजीवाले दादा भाजी घेऊन येतील ना.
हा मग आता मोकळे झाली.
मंदाई झाली आंघोळ?
हा मस्त.
आज लय मोठं लेवलं बाय कुकू. होय
नव्हती मोठी टिकली.
मोठीच टिकली, लय मोठी टिकली लिहिली मंदाईनं.
हा ती दिली तिकडे मोठी.
हा छान दिसायला मस्त. निर्मळ केली का आंघोळ? कपडे धुतले? हा चहा वगैरे झाला ना? हा बरं बरं, बसा सावलीत बसा. हा या या या.
येऊ का?
आली बाय अक्का आली मागून.
आका झालं त्यांचा नंबर लागायचा खाली.
पडचाल पडचाल, एकमेकाला दाटण करून पडचाल तिथं. झाली का आंघोळ आका? डोकं ते धुतलं काय की आज? हा डोकं खुलं सोडा जरा, मोकळं सोडा केस. हा हा कपडे धुतले का काका? हा चालले बघा एक एक. ज्याला जायचंय ना चालता येतं ना ते खाली जातात. आणि बसली आमची मंदाई वगैरे इकडं बसली.
उन्हानं लय फरशी तापत.
मोती ही झाडं आपली, त्याला पाणी मारले सकाळी मी. आणि गुलाबाला किती छान फुलं आलेत दोन, हाय ना मनाजी? बघ
छान फुलं आले.
किती भारी दिसतायत ना सगळी फुलं. ही तर किती सुंदर झाड आले. हे नारळाचं झाड, ही थोडीशी जरा सुकली होती झाड. चुलीची ऊब लागायला लागली माहितीये का इकडं, मी आता बघितलंय मोनाजी. बघ चुलीची ऊब लागायला लागली होती माहितीये का, माझी झाडं उभीनी कसे झाले.
हा वाळले.
हा अजिबात नाही, आता तुमच्या चुली पलीकडे करणार आहे मी सगळ्या. बसले का खाली? काय झालं मामाजी, आंघोळ वगैरे झाली का? मृदुलाजी काय चाललंय, बरं का?
हो, बरं आहे.
बरं.
आज आम्ही ना नुसतं खिचडी करणार आहे, हाय का नाही मोनाजी?
हो, आता पोहे करायचेत ना, पोहे कांदा कापून ठेव.
कांदा आ पोहे करायचे, पोह्याला लांबका कांदा कापलेला आहे आणि इथं चुलीवर मस्तपैकी खिचडी करायची आज. आज आता भात चपाती वरण असलं काही करायचं नाहीये. एक दिवस आठवड्यातला हलकं जेवण, मस्त खिचडी, हाय का नाही?
हलका जेवण.
आणि संध्याकाळी करायचं बेसन भात किंवा दुसरं काहीतरी.
नाही, बेसनच केलं छान आहे.
बेसनच केलं तर छान आहे.
हो, छान आहे.
बरं ठीक आहे, करू. हा
दोन दोन.
तिथं बेसन लय भारी झालं.
आ
तिथं बेसन आपण बाहेर खाल्लेलं ते लय भारी झालं.
भारी झालं ना?
हा, तसंच करायचं, थोडंच करायचं पण चांगलं करायचं.
हम्म, चांगलं करायचं. बरं बरं, करू करू करू. लुसू खुर्चीवर बसलेस? लुसू खाली बसत नाही. हा
ऐकती म्हणलं.
मोती खाली बसा, खाली बसा. ऐकतो बघा.
हा,
सेकंड द्या, सेकंड सेकंड सेकंड.
बापरे,
हा गुड बॉय, गुड बॉय. हा खूप हुशार आहे हा.
आपण म्हणल्यावर कुठेही करतय नाही करत.
आईच आईच होतं.
हा अक्काला द्या, अक्काला द्या.
अगं बाय, हात लावून दिलं बाया.
हा अक्काला द्या. दिलं दिलं बाय, दिलं बाय. अक्काला पण दिलं. सेकंड म्हणते अक्काला पण. हे बघ, हे बघ अक्का खूप हुशार आहे.
लय नक्या रागात येते, नक्या लय रागात येते, कार हाय ते नक्या लाग अशा वरबडलं का नाही ते हे केलं की.
आ हा लागते. हा जुली काय झालं का?
गोड.
का झोपले? पाणी टाकले त्याच्यावरती झोप ना. मोती होत्या
बस बस बस.
वरती पण जरा जाऊन येते. काय चाललंय अम्मा? म्हणजे पुन्हा आंघोळ झाली केली? आमचे भंडारी बघा उठलेत, पहिल्यांदा उठलेत आणि चालायला लागलेत. आजकाल खाली येत नाहीत ना ही लोक, तर इथल्या इथं फिरतायत. छकुले बरी आहे का?
हो, बरं आहे.
आंघोळ केली?
आंघोळ केलंय.
छान गाऊन घातले तू.
छान घातलं. आमची आई दिला आम्ही घातला.
<laughs> नाही मस्त, छकुलीला लय बारीक गाऊन लागतात ना.
आमची आई पसंती केली आम्ही.
आणि टाचले म्हणून आजीनं खूप मस्त टाचून दिले, हाय का नाही?
हा. हो, नाही बरोबर झालाय.
बरोबर टाचले, बरोबर झालाय फराक.
बरोबर बरोबर.
इथल्या इथं का ना थोडं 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 फिरायचं. हा भंडारी पण छान चालतायत आता.
नाही फिरते आहे मी. मग चालत वेळ येतो आपल्याला, चालत वेळ येतो.
आता तब्येत बरी झाली भंडारींची. हा हा अंग मोकळं राहतं, हातपाय मोकळे राहतात.
मग उठत उठायला येतो.
मग सुशील मावशी तू नको उठू,
ते गरज ठेवतो.
नको उठू तू, तुला चक.
तुला चालायला येतो नको.
हा ना, ह्यांचं काय चाललंय इकडं? कांदे काढताय का?
कांदा निवडतो.
बरं बरं, खराब झालेत ना सगळे? हां हां, बारीक वेगळीकडे करा, म्हणजे तुम्हाला जेवताना खायला येतात घेऊन.
बारकाला वेगळे, बारकाला आहे.
वेगळे वेगळे करा बारके. हा आणि जेवताना खायचं, उन्हाळ्यात चांगलं असतं कांदा खाल्ल्यालं. का जेवण करताना ज्याला दात आहेत त्यांनी घेऊन खायचं कांदा. तर इकडं बी कोण नाही, सगळं काच उघडावं लागते जरा. काच उघडलं म्हणजे थोडासा वास येत नाही घरामध्ये, दमट नाही का, हवा येते ना घरामध्ये.
त्यांचं सगळं व्यवस्थित असं ठेवतात, साबणं वगैरे. इकडं माठ आहे पाण्याचा, माठातलंच पाणी पितात. इठा फिटा कशाला आणून ठेवलेत काय माहीत, काय काय आणून ठेवतात वरी. पोते पोते हे लागतात म्हणा पावसाळ्यात वगैरे हे करायला. कसलं भारी वाटते भंडारी चालतायत. आणि छकुले छकुले किती छान वाटते मला माहितीये का तू.
हो. मग चालतच बरं जाते. तू बरोबर म्हणतो आमच्या जीवासाठी. आई मला करायचं आमच्या जीवासाठी.
<laughs> थोडस चालायचं, लय नाही चालायचं, सकाळी थोडं थोडस, संध्याकाळी फिरे.
फिरते आहे मी, फिरते जेवल्यावर पण फिरते आहे.
जेवल्यावर पण फिरती.
हा मग
छान छान, मस्त मस्त. आम्हाला पण फिरायला सांगत जा.
बाणावरती या मग आमच्या आमच्या आमच्यासाठी सांगते आई, आमच्या जीवासाठी.
हा फिर.
मग
कशी आहे भंडारी तब्येत आता तुमची? आता व्यवस्थित आहे तुम्ही? आता काही होत नाही ना? छान राहा, मस्त राहा. हा थोडंसं चालायचं, पाय मोकळे होतात आपले आपले. इथल्या इथं चालायचं. हा चला मी जाऊ का?
या या झालं सगळ्यांचं झालं.
जाऊ का लावते आजी? आंघोळ वगैरे झाली का? झाले. मस्त मस्त फ्रेश झालेत सगळे. सुशेला मावशीकडे बी लक्ष ठेवताय ना?
हा मग
हा, ठेवतो आम्ही, पाणी देतो, ठेवतो.
काल मी नव्हते, इळभर बाहेर होते.
हा,
आम्ही लक्षात येतोय.
ठेवताय?
हा
समजाच
फक्त उठू देऊ नका तिला, पडू दे.
सुशीला मावशीला विचार, पाणी पिते का,
समजाच काय मग आम्हालाच करमत नाही,
हा
बसा झोपा.
करमत नाही आई नसल्यावर म्हणलं.
मग आता आईने, आई जर नाही हिंडली तर आई
मग आम्ही लक्ष.
तर कसं खायला भेटलं आईला हिंडलाच
हा आपल्याला
आ
लागते आईला.
पोटाला कशा भेटल आपल्यासाठी आई अवस्था पडते आई.
मग आई
मग आई पडलं तर कोण पडते?
मग
माझं एक काम, दोन लक्ष्मी घेऊन या आपल्या
मग
बर
घर झाडायला.
अजून बस
अजून काही नाही, एवढं
लक्ष्मी
एवढंच. किती आणू?
दोन केस खाली एक वर एक होईल झाडायला.
बर घेऊन ये.
ते ते खाटेखाली झाडा लागतं, या खाट्याखाली मग केसून लागायचे.
तिकडं.
ते पार तुटले बघ आणि तुकडे
हम्म
त्या नाही असू दे, तसं नाही, तसं नसतं
जपून वापरत नाही, काय करा, जपून वापरलं तर ते जपून नाही वापरत, मग काय करू?
आणते आणते.
कुंभार, होत असतं, तुटत असतं. तर किती जपून वापराय, ते काय खातात पितात का त्याला? त्या दिवशी गेले होते तर दोन खराटे आणले, आता दोन तीन किरसुन्या घेऊन येते.
खातच नाही, खात नाही. हां नाही, जरा जपून वापरलं म्हणजे टिकत. ते काय करतं, पार गीस काढून टाकते, पार फेकून देते. मग सांगा केरसुनी नाही अमकं नाही. म्हटलं मी सांगते मॅडमला.
बर मी घेऊन येते बाहेर गेल्यावर.
हां हां
हा चला, सुशाला मावशीला लक्ष ठेवा.
हा आम्ही लक्ष ठेवते.
हां लक्ष ठेवते,
हा आम्हा
आई आई सांगितलं.
लक्ष ठेवते.
बघा, आम्हाचं चालू होते.
हां हां बरं का, लक्ष ठेवते.
हा
पण मला एक साबण द्या हात धुवायचा.
बर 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 डेटॉल साबण. हा
हां
आई मला टावेल नाही.
हा
हात धुवायचा.
तुला काय नाही?
टावेल ते दिवशी भंडारीला दिला.
भंडारीला दिला.
हा नाही मला
भंडारीचे आमच्या लय टावेल फिकू फिकू दिले आम्ही.
मला पुसायला नाही आई.
अंग पुसायला टावेल नाही. बरं देते, कुंभारपशी खालून देते.
हा
हा अजून कुणाला काय नाही?
आबा हा मला सांगितलं आता आईला.
हा
हिला एक अंगाचा साबण द्या.
हिला बी तिचा डान्स चालू आहे म्हण, ती डान्स करते म्हण.
आणि त्या अक्काला एक अंगाचा साबण द्या.
तिने तिने होय
कोणाला?
बघा काय गरज आहे का पण करण्याहून. आबा दुका हल्ली कलावतीच्या कलावतीला लागलं ग आमच्या. होय आम्मा दिवसभर हे असंच आहे बरं, हिचं वरती अंग मोकळं होतं पण खरंच चांगलं असतं. हा कसं काय करायचं, मस्त आहे. जगू द्या तिला, तिचं आयुष्य जगू द्या तसं कसं काय. भंडारी आमचे भंडारी पण छान हसतात आजकाल, मस्त हसतात. हा कसा कसा <laughs> हा कुठला डान्स आहे काय माहिती. होय चकुले? नाही मग करू दे करू दे तिला, करू दे, अडवू नको. मस्त तसे हातपाय हल्ली त्या म्हणून तर तिचे हातपाय दुखत नाही तर ग, नाही तर शरीर तिचं लय दुखतं तिला.
हा नाही दुखत आहे मग.
हा इथे एवढ्यातच गोल फिरती आणि हा <laughs> दुखतंय म्हणून सांगते मागून पुढून.
పైకి ఇది బాగా వస్తుంది, ఈ కాలు రాదు.
हा
हे का हे पाय चांगलं नाही, हे चांगलं आहे.
हा चला जाऊ का, टाटा बाय बाय. जायचंय मला अजून बाहेर.
टाटा बाय बाय.
हा नीट राहायचं कालच्या सारखं.
हो.
काल अजिबात ह्या लेकरांनी कुणीही गडबड केलेली नाहीये. रोहन म्हणला आई खूप छान राहिलेत सगळे, वैशाली पण म्हणली शांती शांती शांती, ओम शांती.
शांती शांती.
आ हा सगळ्यांनी छान राहायचं मस्त.
ओम शांती ओम शांती.
येऊ.
या या.
हो, thank you, bye bye.